सन्माननीय उपमुख्याध्यापक श्री ठाकरे सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री पवार सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, भारत हा विविधतेने नटलेला असा देश आहे आणि त्यातीलच एक महाराष्ट्र. महाराष्ट्रात हिंदू परंपरेनुसार चैत्र महिना हा नवीन वर्षाचा प्रारंभ मानला जातो. वसंत ऋतूचे आगमन आणि नवीन वर्षाचा आरंभ म्हणून चैत्री पाडवा म्हणजेच गुढीपाडवा, या गुढीपाडव्याच्या सणाच्या निमित्ताने नवीन वर्षाचा आरंभ होत असतो आणि गुढीपाडवा हा सण सर्वत्र उत्साहाने साजरा केला जातो. परंतु आजच्या या आधुनिक युगामध्ये जगात सगळीकडे ग्रेगरियन म्हणजे या कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ही जानेवारी महिन्यापासून केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न, नव्या आशा, नवी उमेद आणि नवीन नाविन्याची कास धरत आपण नवीन वर्षाचं स्वागत करूया. तुमची सर्व नवीन स्वप्न, नव्या आशा, आकांक्षा या सर्व पूर्ण होत या प्रार्थनेसह तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. वर्ष संपत असतं, परंतु काही आठवणी या डोळ्यासमोर तशाच उभ्या राहतात. याविषयी वपु काळे यांनी एक अतिशय सुरेख असा विचार मांडलेला आहे. जो काही गतकाळ असतो त्यातील आठवणींचे जे काही रम्य नजराणे आहे ते डोळ्यासमोर आणण्याचं सामर्थ्य फक्त भूतकाळच करत असतो. भूतकाळ म्हणजे काय, तर जुन्या आठवणी आणि त्यातील आलेले प्रत्येक अनुभव यांचं सुंदर असं कोलाज होय. असं म्हणतात की नवीन जे काही करताना जुन्या आठवणी काही मागे सोडायला लागणं म्हणजेच खऱ्या अर्थानं आयुष्य आहे. आणि हे आयुष्य जगत असताना मागील आठवणी ज्या काही आहे त्या आपल्या डोळ्यासमोर सतत येत असतात. आणि म्हणून नवीन वर्षाला सामोरं जात असताना आपण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोड आठवणी आहे त्या आपण आपल्यासोबत ठेवायच्या आहेत आणि वाईट आठवणी ज्या आहेत त्या सोडून द्यायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वर्ष हे आपल्याला काहीतरी नवीन जगायला शिकत असतं आणि त्यातून ज्या काही चुका आपल्या झालेल्या आहेत त्या सुधारून आपण नाविन्याला सामोरं जायचं असतं. आणि याही वर्षी आपण तेच करणार आहोत. नवीन वर्ष सुरू होत असताना आपण प्रत्येकाने नवीन काही संकल्प करायचे आहे आणि आपल्यामध्ये काही जे नियम आहेत ते आपण स्वतःच अवलंबायचे आहे. सर्वप्रथम आपण विद्यार्थी म्हणून दैनंदिन जीवन जगत असताना ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्याकडे आपण लक्ष देणार आहोत. आत्ताच या वर्षी नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे मूल्यवर्धन हा जो विषयाचा अंतर्भाव या ठिकाणी केलेला दिसून येतो, त्यात जे काही महत्त्वाचे गुण आहे त्यातील पहिला महत्त्वाचा गुण सर्वप्रथम आपण अंगीकारूया, तो म्हणजे वक्तशीरपणा आणि वेळेचं नियोजन. या नवीन वर्षात तुम्ही सर्वांनी वेळेचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे. त्यात तुमचा अभ्यास असेल, तुमचं दैनंदिन कामकाज असेल, शालेय शिस्त असेल आणि हे सर्व करत असताना तुम्ही त्यात वेळेचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही आरोग्याला प्राधान्य द्या. कारण आरोग्य जर चांगलं असेल तरच तुम्ही कोणतंही काम यशस्वीपणे करू शकता. असं म्हणतात की निरोगी शरीरातच निरोगी मन वास करतं आणि म्हणून आपलं शरीर जर निरोगी असेल तर आपलं काम देखील अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. आणि तिसरी महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शांतता आणि संयम. तुम्हाला मूल्यवर्धन तासिकेमध्ये सांगितलंच असेल की शांतता संकेत किती महत्त्वाचा आहे. जीवनात शांततेलाही तितकंच महत्त्व आहे आणि संयम ठेवणंही महत्त्वाचं आहे. शालेय शिस्त पाळत असताना तुम्ही सर्वांनी संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. बरेचसे मुलं अशी आहेत की ते अतिशय आक्रमक होतात आणि एकमेकांना वेगवेगळ्या प्रकारचे अपशब्द बोलतात, परंतु या नविन वर्षात सर्वांनीच असा एक संकल्प करायचा आहे की आपण कोणत्याही प्रकारचे अपशब्द बोलणार नाही आणि सर्वांशी आपण प्रेमाने बोलू, कारण आपली मराठी भाषाच अशी आहे, तिची वाणी अतिशय मधुर आणि गोड आहे. गोड शब्दांनी आपण सर्वांना आपलंसं करूया, आपुलकीने वागूया आणि नविन वर्षाचं स्वागत करूया. नविन वर्षामध्ये आपण अनेक काही संकल्प करणार आहोत, परंतु ते संकल्पापर्यंत पोहोचण्यासाठी आपलं जे काही जीवनातील ध्येय आहे ते निश्चित करण्यासाठी आपण काही नवविचारांची, नवनिर्मितीची आणि सकारात्मक भावना जी आहे ती आपल्या मनामध्ये ठेवून आपण पुढील जी आपली वाटचाल आहे ती या वर्षासाठी करणार आहोत. म्हणून आजपासून सर्वांनी नवनिर्मितीला चालना द्या, नवचैतन्य तुमच्यामध्ये निर्माण होऊ द्या आणि जी शिस्त आहे ती शाळेची शिस्त आम्ही ठेवूया आणि वक्तशीरपणा पाळूया. अशा प्रकारचे संकल्प आपण जर या दिवसासाठी केले तर खऱ्या अर्थाने नविन वर्षाची सुरुवात ही चांगल्या पद्धतीने होईल आणि तुम्ही नविन वर्षाचं तुमच्यासमोर जे ध्येय डोळ्यासमोर ठेवलेलं आहे ते ध्येयसुद्धा निश्चितपणे प्राप्त होईल, यात तीळ मात्र शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, पण ते जगत असताना सगळ्याच काही गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडतात असं नाही. आणि आजच्या मुलांमध्ये जे काही आहे ते सगळं माझ्या मनाप्रमाणे झालं पाहिजे अशी जी भावना तुमची आहे त्यात तुम्ही निश्चितपणे थोडी तरी भावनेमध्ये तो बदल करायचा आहे. जीवनात सगळंच काही आपल्या मनाप्रमाणे घडतंच असं नाही, परंतु जे काही आपल्या वाट्याला आलेलं आहे, जे काही आपल्याला मिळतं आहे त्यात आपण निश्चितपणे समाधानी राहायला हवं आणि यापुढे आपला प्रवास देखील आपण समाधानाने, सुखाने आपण ठेवूया आणि हे सर्व पुढील वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं, समाधानाचं, आरोग्याचं, प्रगतीचं जावो ही ईश्वराजवळ प्रार्थना करून मी या ठिकाणी माझ्या मनोगताला पूर्णविराम देते. परंतु हे मनोगत संपवत असताना मला इयत्ता 6वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये जी बहुमोल जीवन या नावाची कविता आहे ही कविता म्हणावीशी वाटते. त्यातील काही जे कडवे आहेत महत्त्वपूर्ण ती मी या ठिकाणी म्हणणार आहे. मनासारखे सारे काही जीवनात या घडते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का, फुले निखळून पडते तरी झाड सारखे चढते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का, भोगावे लागते सकळा जे येते ते वाट्याला, गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला, काटे देते म्हणून लतिका मातीवर ती चिडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? वसंत येतो निघुनी जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. वसंत येतो निघुनी जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवेपण सृष्टीला. देह जळाला म्हणून धरणी एकसारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? सुख दुःखाची ऊन सावली येते जाते, राग नको. सुख दुःखाची ऊन सावली येते जाते, राग नको. संकटास लीलया भिडावे, आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे जीवन मेल्या कुणास फिरुनी मिळते का? बहुमोलाचे जीवन मेल्या कुणास फिरुनी मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? धन्यवाद.
आला जानेवारी, हसू नाचूया हो. सर्वांनी, सर्वांनी. गेला डिसेंबर, आला जानेवारी, हसू नाचूया हो. तुम्ही पण. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नववर्षाचे स्वागत करूया. मना मनाचे प्रेम फुलवूया. तुम्ही आनंदे करू मग भोजन. उडती फटाके होते रंजन. हर्षभराने आनंदाने हसू नाचूया हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
मंगल दिनी मंगल गाणी,
मंगल दिनी मंगल गाणी,
गाऊया नव वर्ष आरंभी.
गाऊया नव वर्ष आरंभी.
आपण सारे बहुहर्षाने,
आपण सारे बहुहर्षाने,
मजा लुटूया आनंदाने.
मजा लुटूया आनंदाने.
मंगल दिनी मंगल गाणी सर्वामुखी गाऊ.
मंगल दिनी मंगल गाणी सर्वमुखी गाऊ.
नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
गेला डिसेंबर आला जानेवारी, हसू नाचूया हो.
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 नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
धन्यवाद.